Brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, मी ओंकार. Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. राज्यभरात गणेशोत्सव अतिशय आनंदाने पार पडतोय. खरं तर कोरोनाचं सगळं संकट टळल्यानंतर गणेशोत्सव जसा सुरू झालेला आहे, अतिशय उत्साहात सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी वातावरण आहे. आणि आज मी पुण्याच्या मानाचा जो पहिला गणपती आहे कसबा, त्या कसबा गणपतीचा मोठा इतिहास आणि ज्या गणपतीच्या विसर्जन झाल्याशिवाय पुण्याची मिरवणूक सगळी सुरू होत नाही आणि पहिल्या दिवशी सुद्धा ज्या गणपतीला स्वतःचा एक असा मान आहे, मोठा इतिहास आहे, त्या गणपतीच्या आत्ता मी या संपूर्ण मंदिरामध्ये उभा आहे. वर्षभर वेगळ्या ठिकाणी मंदिर असतं, पण त्यानंतर ग्राम जे kasba ganpati ट्रस्ट आहे संपूर्ण ग्रामदैवत ज्याला म्हटलं जातं, त्या कसबाच्या आता मी इथे आहे. दरवर्षी पालखीतून हा संपूर्ण गणपती आणला जातो. विसर्जनाच्या दिवशीही वर्षानुवर्ष पालखी असते. मंडळाचे विश्वस्त कार्याध्यक्ष सुद्धा माझ्यासोबत आहेत. आपण थोडं सुरुवातीपासून जाणून घेऊ की नक्की कसब्याचा इतिहास काय आहे या सगळ्याबद्दलचा.
आ, सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना, महाराष्ट्रातील भारतातील भाविकांना आपल्या वेगळ्या दिवाळीच्या म्हणजे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आ, हा इतिहास खूप मजेशीर आहे आणि खूप आन आनंददायी इतिहास आहे. मी थोडासा खूप मागे जाईल की इसवी सन ज्यावेळेस म्हणतात की औरंगजेबाने गाढवाचा नांगर फिरवून हे पुनवडी नावाचं गाव होतं, तर ते उद्ध्वस्त केलं होतं आणि आपल्या राजमाता jijau मासाहेब यावेळेस इथे आल्या आणि त्यांनी असं असं ठरवलं की हे शहर मी बसवेन आणि इथे हिंदवी स्वराज्याची स्थापना स्फूर्ती इथनं होईल. तर त्यावेळेस त्यांनी सोन्याचा नांगर फिरवला अशी एक आख्यायिका आहे. आणि त्यावेळेस तुम्ही बघत असाल तर समोरच्या मंदिरातली कसबा गणपतीच्या इथली त्यांना मूर्ती सापडली. त्या मूर्तीचं नाव आहे जयती गजानन, म्हणजे ज्याचं आतापर्यंत जय मिळवून देणारा जयती गजानन. आपण ज्या प्रांगणात उभं आहोत तिथेच आपले chatrapati shivaji maharaj मा jijau हे अनेक वर्ष त्यांचा इथे वावर होता. याच्या मागेच लाल माल आहे आणि ते म्हणतात की नित्यनियमाने पूजा अर्चा करतात. त्यांनी हे आपल्या बारा बलुतेदारांचं कसबा पेठ, त्यावेळेस कसबा म्हणायचे, हे बसवलं. आणि आता हा इतिहास झाला मंदिराचा. आणि त्याच्यानंतर विविध प्रकारचे मान्यवर लोक, क्षत्रिय असतील, पंडित असतील, चांभार, लोहार, बारा बलुतेदार आणले आणि हे शहर बसवलं, शहराची भरभराट केली. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर आपण आपल्याला जो इतिहास माहिती आहे की या उत्सवाची सुरुवात झाली स्वातंत्र्य प्राप्तीसाठी, की आज स्वातंत्र्यासाठी काम करताना आपल्या लोकांना एकत्र येण्यासाठी काहीतरी माध्यम पाहिजे होतं, तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी हा उत्सव स्थापन केला आणि धर्माच्या, आपण म्हणतो धर्माच्या छायेखाली सर्वांना एकत्रित येऊन आपल्या स्वातंत्र्यासाठी आणि सामाजिक प्रबोधनासाठी ही प्रेरणा चालू झाली.
आता ही प्रेरणा आपण म्हणतो की चालू झाली, पण पहिल्या वर्षी अर्थातच मिरवणुकीला पहिला कोण जाणार याच्यावर वाद झाली.
हम्म.
आता ते होते लोकमान्य टिळकच. तर लोकमान्य टिळकांनी अतिशय सुंदर तोडगा काढला की त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं की ग्रामदैवतासमोर बसणारा म्हणून हा kasba ganpati म्हणून याला पहिला मान आहे, ग्रामदेवता म्हणून तांबडी जोगेश्वरी याला दुसरा मान आहे, तिसरा मान गुरुजी तालीम जे आपल्या पहिलवान लोकांचं मंडळ आहे तालीम करणारे त्यांना तिसरा मान, चौथा मान तुळशीबाग व्यापारी लोकांचं मंडळ आणि पाचवा शेवटचा मान त्यांनी स्वतःकडे ठेवला.
हम्म. हम्म.
म्हणून याला पुण्यातले मानाचे पाच गणपती म्हणले जातात. की गणपतीची सुरुवातच, गणपती दर्शनाची सर्व भाविक सुरुवातच मानाच्या पाच गणपती मंडळापासून करतात. तसा अनेक वर्षाचा इतिहास आहे. आता आपण बघतो की त्याच्यानंतर म्हणजे स्वातंत्र्य तर आपल्याला मिळालं, मग गणेशोत्सवाचा अर्थ काय राहिला? जसं आपण पहिल्यांदा बोललो की गणेशोत्सव स्वातंत्र्य आणि सामाजिक प्रबोधनासाठी झाला. म्हणजे गणेशोत्सवाचे पहिले मी म्हणतो दोन अंग जे आहेत, एक धार्मिकता आणि सामाजिक काम आहे. आता तुम्ही अर्थातच बघत असाल की आपण सर्व की कुठेही इथे बॉलिवूड म्युझिक किंवा कुठल्याही प्रकारचं बिभत्स गाणी इथे वाजवली जात नाहीत.
हम्म.
धार्मिकता हा उत्सवाचा खूप मोठा पार्ट आहे आणि तो इथे पाळला जातो की पूजा अर्चा होणं, अथर्वशीर्ष होणं, भजन होणं, जे आपल्या संस्कृतीच्या वेगवेगळ्या प्रकारे भाग आहेत ते होतात. आणि काळाप्रमाणे हा उत्सव इनोव्हेट पण होतोय. म्हणजे इनोव्हेट म्हणजे काय, तर इथे वाराणसीची गंगा आरती होते, झेंबे नावाचा आफ्रिकन वाद्यप्रकारही इथे झाला, आपला केरळी ड्रम जो आहे ते काल इथे वाजले.
बरं. हा.
आज तुम्हाला आवडेल की I T दिंडी जी निघती की त्यांचं रात्री दहा वाजता इथे भजन आहे, आर्ट ऑफ लिव्हिंगचं एक भजन आहे.
बरं.
तर अशा विविध प्रकारे उत्सवात इनोव्हेशन आलंय, विविध प्रांतातली लोक अजून इथे येतात. आणि काळा
जसा म्हणजे जसा काळ पुढे सरला तशा तशानुसार गोष्टी हळूहळू वेगवेगळ्या पुढे येत गेल्या परंपरेत.
हो तर काळाप्रमाणे परंपराप्रमाणे हे हे गेले. आता त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे की एक जो महत्त्वाचा फॅक्टर आहे की जे रोटरीसमोर आम्ही प्रेझेंटेशन करताना जे बोललो की जिथे पारंपरिकता असते जिथे तिथे नाविन्यता नसते आणि नाविन्यता असते तिथे पारंपरिकता नसते.
हा.
पण तुम्ही बघता की गणपती येतो पालखीतनं पण विसर्जित होतो हौदात.
हा. बरं.
गण परत सांगतो, गणपती येतो पालखीतनं पण दोन हजार सोळापासून विसर्जित होतो हौदाच्या स्वच्छ पाण्यात.
विसर्जन.
तर हे आपली जरी मूर्ती शाडूची असली तरी समाजाला प्रतिकात्मक संदेश द्यायची जबाबदारी मानाचा पहिला म्हणून आपल्याकडे आहे. तर बऱ्याच मूर्त्या काही कारणामुळे पी ओ पीच्या असतात, त्या नदीत प्रदूषण नदीत विसर्जित झाल्या की आपले जीवजंतू याच्याप्रमाणे त्रास होतो म्हणून हौदात विसर्जित करतो. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे हिंदू धर्मात अर्धनारी नटेश्वर ही कन्सेप्ट आहे.
हम्म.
अर्धनारी नटेश्वरचा मी जो आपण जो अर्थ घेतलाय की स्त्रियांना सन्मानाचं स्थान, तर याच्याप्रमाणे मंडळाने दोन हजार सोळापासून ऐंशी पैकी वीस महिलांसाठी ते सीट्स रिझर्व्ह ठेवलेले आहेत की रजिस्टर मेंबर, आणि अकरा ट्रस्टींपैकी दोन महिला या रिझर्व्ह आहेत महिलांसाठी.
बर.
तर इथं या उत्सवात आमच्या सगळ्या भगिनी माता या आमच्याबरोबर सेलिब्रेट करतात की उत्सवात महिलांचा सहभाग तेवढाच झाला पाहिजे, हे असतोच आपल्याकडे. आणि दोन हजार एक पासून दहा दिवसापैकी एक दिवस महिला दिन केला जातो, सकाळी सात ते रात्री बारा, पौरोहित्यापासून नगारावादनापर्यंत सर्व गोष्टी सगळ्या गोष्टी महिला करतात, आमच्या माता भगिनी या करतात.
सगळ्या गोष्टी.
म्हणजे उत्सव हे आपल्या समाजासाठी म्हणजे आत्ता आता याच याचं एक्सटेन्शन बोललं की आत्ता ज्या काही घटना झाल्या की आता स्पष्ट बोलायचं तर बदलापूर झालं, कोलकाता झालं, तर मी म्हणतो की प्रशासनाबरोबर यात आपली सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. प्रशासन म्हणजे आपणच आहोत. तर यावर्षी की एक आपण टीम घेतली आहे, मी आहे स्त्रीरक्षक. स्त्रीरक्षक म्हणजे काय, तर बऱ्याच वेळा प्रत्येक ठिकाणी पोलीस पोचू शकत नाही, तर त्यावेळेस माझ्या वर्कप्लेसमध्ये किंवा माझ्या संघटनेमध्ये किंवा मी ज्या भागात वावरतो तिथे स्त्रीवर काही अत्याचार होत असेल तर मी जरूर त्याला विरोध करेन. आणि जर काही कारणाने मी विरोध नाही करू शकलो तर मी शासनाला वन वन टू हेल्पलाईनला मी कॉल करेन. तर सव्वीस हजार लोकांनी ही प्रतिज्ञा घेतलेली आहे आज इथे बाहेर जाताना की मी स्त्रीरक्षक आहे. म्हणजे यात माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, पुण्याचे पोलीस कमिशनर असतील, पिंपरी चिंचवडचे असतील, निलमताई असतील, या सर्वांनी या मोहिमेत भाग घेतला आहे. तर माझं एक सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी आपण या बाबतीत जागृत होऊ, आपल्या महिला हे सेव्ह करणं. जसं एक इतिहासातला दाखला आहे की chatrapati shivaji maharaj आंनी कल्याणचा सुभेदार पराभूत असताना कल्याणच्या सुभेदारांच्या पत्नीला की साडी बा चो, चो, आपण चोळी बांगडी म्हणायचो ते दिलं, त्यांना आदर दिला. तर आज महाराजांचा आदर्श घेऊन हा समाज पुढे गेला पाहिजे आणि महाराजांचा आदर्श घेणारे आपणच आहोत, तर आपणही या पद्धतीने पुढे जाऊया.
मला विचारायचं की दरवर्षी साधारण ही मंदिराची थीम असेल किंवा वेगवेगळे तुम्ही काही वेगळं डेकोरेशन ट्राय करत असाल, हे साधारण नक्की कसं ठरतं या सगळ्या?
आ, ही पण एक खूप मजेशीर गोष्ट आहे की आता गेल्या दोन वर्षापासून आपण अष्टविनायक, महाराष्ट्रातील अष्टविनायकाचं गोष्टी ठरवलेल्या आहेत. तुम्ही बघत असाल की हा सिद्धटेक गणपतीची आपण टीम केलेली आहे. आणि आनंदाने सांगायची गोष्ट म्हणजे काल महाराष्ट्रातले सगळे अष्टविनायकचे पदाधिकारी इकडे पूजेला आले होते काल, की पाली, महड, ओझर हे सगळे आले होते. तर पुढचे सहा वर्ष उरलेले सहा अष्टविनायक करायचे. आपल्या पुण्यातील भाविकांना, महाराष्ट्रातील भाविकांना इथे एक वेगळा आनंद द्यायचा आपण योजलेला आहे.
खूप खूप धन्यवाद तुमचे इतकी महत्त्वपूर्ण आणि अति ऐतिहासिक माहिती दिल्याबद्दल. बालाचा पहिला गणपती होता कसबा, पुण्याचं ग्रामदैवत, पहिलं ग्रामदैवत आहे आणि अत्यंत रंजक असा इतिहास त्यांनी सुद्धा आपल्याला सगळ्याचा सांगितला की ज्या प्रांगणात आपण आता उभे आहोत त्याच्या पलीकडे असलेला लाल महाल, त्या लाल महालाचा संपूर्ण इतिहास आणि तिथपासून सगळी सुरू झाली. खरं तर पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सव टिळक किंवा भाऊसाहेब रंगारी ही सगळी मंडळी जरी असली तरी सुद्धा पेशवे सुद्धा गणेशाचे भक्त होते. पेशव्यात म्हणजे पेशव्यांच्या काळात सुद्धा भरभराट ह्या सगळ्याची झाली आणि गणेशोत्सव साजरा केला जावा किंवा गणपतीची आराधना करणारे असे पुण्यातले पेशवे होते. त्यामुळे वेगवेगळ्या काळामध्ये जसा काळानुरूप पुढे आलो आपण, संस्कृती मध्ये काही बदल झालेले असतील तशा वेगवेगळ्या संस्कृती परंपरा इथे पुण्याच्या आपण बघतो की या सगळीकडे नांदताना आपल्याला दिसतात आणि त्याचं स्वरूप हे काळानुरूप बदललेलं आपल्याला सगळ्यांना दिसतं. आज हा पहिला गणपती होता, आणखी महत्त्वाचे manache ganpati पुढचे आपल्याला ते तिथे सुद्धा जायचं आहे. काय नक्की माहिती तिथली सुद्धा त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या. तोपर्यंत Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरण्यासोबत मी ओमकार वाबळे, Mumbai तकसाठी थेट पुण्यावरून.